खोक्या भोसलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी आता सुनावलेली आहे. बॅटने मारहाण केल्याप्रकरणी खोक्याला कोठडी सुनावण्यात आली असून शिरूर न्यायालयाने खोक्याला कोठडी सुनावली आहे. अमानुष मारहाण प्रकरणी खोक्या भोसले याला आता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून शिरूर न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी योगेश काशीद आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, काय अधिकची माहिती आहे?
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नक्कीच सतीश उर्फ खोक्या भोसलेला अमानुष बॅटच्या सहाय्याने मारहाण केली होती कैलास वाघ या व्यक्तीला आणि त्याच्यानंतर त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. सुरुवातीला त्याला बावी येथील पिता पुत्रांना मारहाण प्रकरणी न्यायालयीन कोठडी मिळाली. त्याच्यानंतर त्याला चकलांबा पोलिसांनी ताब्यात घेऊन दोन दिवसापूर्वी शिरूरच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आले आणि त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळाल्यानंतर ती आज पोलीस कोठडी संपली आणि पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला स्वतः पुन्हा नंतर न्यायालयामध्ये हजर करण्यात आले. आज त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी क्रिकेटच्या बॅटच्या सहाय्याने अमानुष मारहाण प्रकरणी त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे.
जी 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 धन्यवाद योगेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर खोक्या भोसलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून अमानुष मारहाण त्यानं केली होती आणि हीच मारहाण आता त्याला चांगलीच भोवली आहे.